कढईत पाणी आणि पाण्यामध्ये पाण्याने भरलेला पेला, तर नक्की काय करणार? चला तर मग ही नवीन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. नमस्ते, मी उमा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. कढईमध्ये पाणी आणि पेला ठेवण्यापूर्वी आपण एक महत्त्वाची स्टेप करून घेऊया. तर बघा, मी 2 बटाटे घेतलेले आहेत. कच्चे बटाटे आपल्याला घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या बटाट्यावरची साल काढून घ्यायची. यानुसार मी बटाट्यावरची साल काढून घेतली. तर इथे मी दोन्ही बटाट्यावरची साल हे काढून घेतली. तर आपल्या चॅनलवर नवीन रेसिपीज अपलोड मी करत असते. तर अशा पद्धतीने रेसिपी तुम्ही कधी केलीही नसेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. अगदी नवीन आहे, युनिक आहे आणि पोटभरीची आणि हेल्दीसुद्धा आहे. आणि मेन म्हणजे पाहुणे आल्यावर तुम्ही हे रेसिपी आरामात करू शकता. इतकी जास्त चविष्ट आणि वेगळी आहे. ही रेसिपी मी 2 जणांसाठी बनवत आहे, म्हणून मी 2 बटाटे घेतलेले आहे. त्याच्यावरची साल काढून दोन्ही बटाटे मोठ्या खिसणीने हे खिसून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी हा बटाटा खिसून घेतलेला आहे. अशा पद्धतीने त्याचा छान असा खीस पडला पाहिजे. आता ते एका मोठ्या भांड्यामध्ये मी ते ट्रान्सफर करून घेते. हा जो खीस आहे ना तो स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा हा धुवून घ्यायचा. त्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतो, त्यामुळे 2-3 पाण्याने हे स्वच्छ बटाट्याचे खीस हे धुवून घ्यायचं. तर बघा, हा बटाट्याचे खीस मी स्वच्छ पाण्याने, थंड पाण्याने मी धुवून घेते. नॉर्मली घरामध्ये जे पाणी असतं ना त्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यातील सर्व पाणी हे दुसऱ्या भांड्यामध्ये हे काढून टाकायचं. आता या धुवून घेतलेल्या बटाट्याच्या खीसवर आपण थोडंसं 1 चम्मच हे मीठ टाकून घेऊया. टाकताना बऱ्यापैकी मीठ टाका. मीठ टाकल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ते आपल्याला किमान 5 मिनटं हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी हे करून घेऊया. 1 वाटी हे गव्हाचं पीठ होतं, त्यातील अगदी थोडंसं गव्हाचं पीठ मी साईडला काढून ठेवले. आता ते काढून ठेवलेलं पीठ कशासाठी ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे बरं का, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या लक्षात येईल. त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ घालून आपल्याला हे पीठ हे मळून घ्यायचं आहे.
नेहमी आपण जसं कणिक भिजवतो ना त्यानुसार आपल्याला पीठ हे मळून घ्यायचे. तर मी येथे 2 बटाटे हे घेतलेले. तर आपल्याला पीठ हे किती घ्यायचं, तर छोट्या 2 चपाती होतील इतपत आपल्याला पीठ हे मळून घ्यायचे. खूप जास्त हे पीठ मळायचं नाही, नाहीतर जे बॅटर आहे ना ते कमी पडतं. तर बटाट्यापासून आणि या पिठापासून आपण पराठे तर बनवतोय, तर हे अजिबात नाही. खूप वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी तुम्ही कधीही केलेली नसलेली ही रेसिपी. तर बघा, नेहमी आपण जसं चपातीला पीठ हे मळतो ना त्या पद्धतीनुसार हे पीठ हे मळून घ्यायचे. छान असं दाबून दाबून हे पीठ हे मळून घ्यायचं, म्हणजे पीठ छान असं मळलं जातं. तर हे पीठ मी अजिबात भिजवणार वगैरे नाही. जर पीठ हे भिजवलं तर लगेच थोडंसं असं पातळ होतं, त्यामुळे पीठ हे चांगले मळल्याबरोबर आपल्याला त्याचे गोळे हे करून घ्यायचं आहे. हे बघा, मी त्या पिठाचे 2 गोळे हे केलेले आहे. तर आता बटाट्याला सुद्धा पाणी सुटलेलं आहे, दाखवते मी तुम्हाला आता. तर बघा, बटाट्याच्या खिसला भरपूर पाणी सुटलेलं आहे. या बटाट्यावरील सर्व पाणी हे काढून टाकायचं, चांगलं असं पिळून घ्यायचं. थोडं जरासुद्धा यामध्ये पाणी हे शिल्लक राहता कामा नये. अशा पद्धतीने छान घट्ट असं पिळून घेते बटाट्याचा खीस, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने बटाट्याच्या खीसमधील सर्व पाणी मी हे काढून टाकले. हा खीस मोकळा करून घेऊया सगळ्यात आधी. अगदी सोपी रेसिपी आहे. बटाटे आपण 2 घेतले, त्याचा खीस हे काढल्यानंतर 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यामध्ये मीठ टाकून थोडा वेळ ठेवला होता. पीठ भिजवून त्याचे 2 गोळे हे करून आपण साईडला काढून ठेवले. तोपर्यंत बटाट्यामधील पाणी हे सर्व आपण निथळून साईडला काढला. आता त्यामध्ये 1 चम्मच चिली फ्लेक्स घातला. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये टाकली. चिली फ्लेक्स नसेल नाही घातली तरी पण चालेल. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 बारीक कट करून आपण हिरव्या मिरच्या येथे टाकलेल्या आहे. आता हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त हे करू शकता. त्यावरून थोडंसं चवीनुसार आपण अर्धा चम्मच हे मीठ टाकलेले आहे. मीठ टाकल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला छोटा साईजचा कांदा बारीक असं शक्य होईल तितकं बारीक चिरायचं, यामध्ये टाकायचं. ते चांगलं मिक्स करायचं. चम्मचने हे चांगलं मिक्स होत नाही म्हणून मी ते हाताने चांगलं असं मिक्स करून घेते, म्हणजे हे सर्व मसाले त्या बटाट्याच्या किसमध्ये चांगलं असं लागल.
काही याला जास्तीची कटकट नाही, अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे. जर ही रेसिपी तुम्ही बनवलात तर 100% सांगते, तर ही रेसिपी तुम्ही पुन्हा पुन्हा बनवचाल आणि आवडीने खाचाल. चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. खूप डिटेलमध्ये मला हा व्हिडिओ शूट करायचा होता, म्हणजे काही लोकांना हे समजत नाही, त्यामुळे मी नेहमी व्हिडिओ हा डिटेलमध्ये समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे व्हिडिओ हा मोठा होतो, पण रेसिपी तुमची फसणार नाही याची तुम्हाला मी गॅरंटी देते. तुम्ही माझा व्हिडिओ पाहून रेसिपी बनवत असाल ना तर तुमची रेसिपी कधी फसणार नाही, कारण की मी खूप डिटेलमध्ये ही रेसिपी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आपण साईडला ठेवलेले गोळे जे आहेत ना त्याची चपाती हे लाटून घ्यायचं. चपाती आपण जसं लाटतो ना तसं लाटून घ्यायचं, खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आपण रेग्युलर जशी चपाती लाटतो ना त्यानुसार चपाती हे लाटून घ्यायचं. तर बघा इथे आपली चपाती बनवून हे तयार झालेली आहे. आता या लाटलेल्या चपातीवरून थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आणि आपण जे मिश्रण केलं होतं ना त्याचं 2 भाग करायचं आणि एक भाग या चपातीवर टाकायचा आणि सर्वत्र ते पसरून घ्यायचं. पण हे मिश्रण चपातीवर टाकताना काळजी एवढी घ्यायची की हे मिश्रण आहे ना ते चपातीच्या कडांना म्हणजे 1 इंच तरी जागा ही थोडीशी अशी शिल्लक असली पाहिजे. पूर्णपणे त्या चपातीवर हे पसरून घ्यायचं नाही, मध्यभागी हे टाकायचं आणि पसरून घ्यायचं. आता यामध्ये तुम्ही कोबीसुद्धा घालू शकता. आपण मिश्रण बनवताना कोबी हे किसून यामध्ये घातलं तरी पण चालेल. आता या चपातीचं दाबून असं गोल रोल करायचं आणि हे जे साईडचे जे कडा उघडे आहेत ना ते पूर्णपणे बंद करायचं. याच पद्धतीनुसार दुसरीसुद्धा लाटी सेम याच पद्धतीने करून घ्यायची. तर हा नाश्ता मी फक्त 2 जणांसाठी हे बनवलेले आहे. तुम्हाला जितकं बनवायचं आहे ना तितकं पिठाचे तुम्ही गोळे घेऊ शकता आणि तेवढे तुम्हाला त्या प्रमाणामध्ये बटाटे हे घ्यायचे आहे. तर या पद्धतीनुसार मी 2 रोल हे केलेले आहे आणि थोडंसं प्लेटवर तेल हे पसरून घ्यायचं आणि जे आपण रोल केलेले आहे ना ते मधून असं कट करायचं आणि तेल लावलेल्या प्लेटवर ठेवायचं, म्हणजे ते वाफलून घेताना ते प्लेटला अजिबात चिकटणार नाही आणि अलगद असं आपल्याला हे रोल काढता येईल. हे पहा, या प्लेटवर मी हे एक रोल हा मी कट करून या प्लेटवर ठेवला. आता हा प्लेट आपल्याला कढईमध्ये पाणी ठेवलं, पाणीमध्ये वाटी, त्या वाटीमध्ये पाणी आणि त्यावर आपल्याला हे प्लेट ठेवायचं आणि वरून असं झाकून घ्यायचं, पूर्णपणे बंद करून घ्यायचं. मी वाफवून घेण्याचे पदार्थ हे 2 प्रकारे सांगत आहे.
ही झाली पहिली पद्धत. आणि दुसरी पद्धत, एका कढईमध्ये मी साईडला पाणी ठेवलेलं आहे. पाणी हे गरम झालं तर त्यामध्ये मी मोठी चाळण घेतलेली आहे. त्या चाळणीला मी आतून पूर्णपणे तेल लावले. त्या तेलावर एक शिल्लक जो राहिलेला रोल होता त्याचे मी दोन भाग केले आणि ते चाळणीला तेल लावून त्याच्यावर मी ते कट केलेले रोल हे टाकले. हे पूर्णपणे बंद करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वाफलून घ्यायचं आहे. मी दोन पद्धतीमध्ये सांगितलेले आहे वाफवून घेण्याचे पदार्थ. यातील तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही वापरायची. आणि दोन्ही साईडनी उलट सुलट करून हे चांगलं असं वाफलून घ्यायचं. हे पहा, 10 मिनिटात हे बनवून तयार झालेलं आहे. आपण लगेचच हे थंड झाल्यानंतर कट करून घेऊया. तुम्ही कोणत्याही लहान मोठ्या साईजमध्ये हे कट करून घेऊ शकता. तुम्ही हे असंच सुद्धा खाऊ शकता बरं का, पण याची मी तुम्हाला पुढे एक छानशी रेसिपी दाखवते. तर पहा, या साईजमध्ये हे मी कट करून घेतली. अशा पद्धतीने आपण सर्व रोलचे आळूचे वडे असतात ना त्या साईजमध्ये आपण हे कट करून घेतले. तर मी गव्हाचं पीठ हे अर्धी वाटी यात टाकलेले आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर देखील घेऊ शकता. आता या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला पाव चम्मच हे मीठ टाकायचे. तर मी हेल्दी रेसिपी बनवत आहे त्यामुळे मी गव्हाचं पीठ घेतलं. आता त्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला थोडंसं 1 चम्मच हे चिली फ्लेक्स घालायचं, म्हणजे दिसायलाही छान दिसतं. थोडीशी बारीक कोथिंबीर कट करून यामध्ये टाकायचं. अगोदर हे कोरड्या पिठामध्ये आपण जे जिन्नस टाकलेले आहेत ते चांगलं सर्वत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकून हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकताना एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी करून यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून घ्या. आपल्याला याची स्लरी तयार करून घ्यायची. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. पण जे कोटिंग करतो ना ते वड्यांना दिसलं नाही आलं पाहिजे, तर वरून काहीतरी लावले त्यामुळे असं हे बॅटर तयार करून घ्यायचं. हे जे लावल्यामुळे आपले वडे जे आहेत ना ते अगदी कुरकुरीत होणार आहे, बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी. इथे मी कढईमध्ये तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि आपण जे बॅटर केलेले आहे ना तेही आणि वडे आहेत ना आपण बनवलेले ते यामध्ये डीप करायचं आणि तेलामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. एक एक करून आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये हे असं डीप करून घ्यायचं आणि सर्व वड्या अशा आपल्याला हे टाकायचं आहे. आणि यावेळेस गॅसची फ्लेम आहे ना ते फास्टच ठेवायची.
थोड्या वेळ याला जरासुद्धा हात लावायचं नाही. 1-1.5 मिनिटानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. लगेच पलटी केल्याने वड्यातली जी आतील बॅटर आहेत ना ते बाहेर पडण्याची शक्यता असते, त्यामुळे 1.5 मिनिटानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आणि चांगलं हाय हीटवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर किमान 1.5-2 मिनिट हे झालेले आहे, तर आपल्याला हे लगेच पलटी करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता छान असं हे पलटी होतात आणि आतलं बॅटरही आपलं निघलेलं नाही आणि छान तांबूस रंगावर हे आपल्याला तळून घ्यायचे. तर अशी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खूप हेल्थी रेसिपी आहे, युनिक इन्स्टंट आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांना दिला तर मुलेही खूप आवडीने खातील आणि अशी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि रेसिपी बनवून झाल्यावर मला कमेंटद्वारे हे नक्की कळवा. तर आपले वडेही चांगले असं तळून झालेलं आहे, ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते. पूर्णपणे अगोदर तेल हे निथळून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये हे काढायचे. अशाच पद्धतीनुसार आपल्याला हे सर्व शिल्लक राहिलेले वडे हे तळून घ्यायचे. तर हे तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेजवान चटणी, इतर कोणतीही चटणी असेल त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. येथे मी सॉस आणि दहीबरोबर हे सर्व केलेले आहे. खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आपण आज बनवलेली आहे. तर एक लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका, एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका पौष्टिक रेसिपीसोबत. Thanks for watching.